इकडे जाऊ ना, एवढं लांब काय?
हा. हा, तेच.
चल चल बस.
घुसू?
मग इथेच गावात काढायचं, सांग ना मी कुठं काढायचं.
आयला अक्षय बायको आहे काय नो?
मग काय? काय बाई माणसं.
अय अरे कुठं चालले काम सोडून?
मी चालले आता घरी.
का बरं?
नवरा बोलला मला इथं काम करते म्हणून तुमच्या इथं.
आणि मग काम करीन त्याला म्हणा खायला प्यायला कोण देईन?
बघा ना, समजतच नाही त्याला.
तू तर रात्रंदिवस बेवडा आहे, त्याचं काय खरं आहे?
तेच की मी कमवते म्हणून त्याचं घर चालतंय.
आणि मग आता तू काय म्हणला, घरी जा म्हणला का?
तो म्हटला घरी जा, बघू आपण पुढच्या पुढं.
त्याला मी बी लय ठोकलाय धरून.
का?
मग ते तिथं येऊन माझ्या दादागिरी करीत होता.
हा, मला बी बोलला तुमच्यावरून तसं काही वेडा वाकडं.
घरी नको जाऊ, चल.
कुठं?
अरे तिकडे ते ऊसातलं काम गबाळ घेऊन काढून.
पण परत गेले तर परत नवरा.
त्याला काय माहिती परत गेले आणि कुठे गेले.
बरं.
चल तुला तुला पैसे देतो ऊसातलं गावात घेऊन काढून, तू तशीच नको जाऊ बिगर पैशाची. हो.
पैसे?
हा धर. हम्म.
एवढे?
हा मग आता तू रोजंदार नको का?
हा.
हा चल ते ऊसातलं गबाळ काढून घेऊ तेवढं, चल.
हा. हा.
इकडे जाऊ ना, एवढं लांब काय?
हा. हा, तेच.
चल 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 बस.
घुसू?
मग इथेच गावात काढायचं, सांग ना मी कुठं काढायचं.
आयला अक्षय बायको आहे काय नो?
मग काय?
बाबो, नाना गेला अक्षय बायकोला आतमध्ये घेऊन. दोघं संग गेले आतमध्ये. अक्षाला सांगतो पटकन.
कांदे उपटून यावं लागते इकडे खायला. मस्त भाजी कांद्याची पात बीत डाळ बीळ टाकून.
अक्षय ऐ, काय करायला?
काय रे? हा.
काय करतो?
उपटीतोय उपट.
आहे तिथं तू आणि एकटाच काम करतो काय?
कांदे उपटीतोय. काय ते काम करते मा थोडी.
कोणाच राणी?
चोरायला आलोय मी कांदे.
हा होय, झालं काम?
हा. तेवढ्यात तू आला ना, मी बघत होतो कोणता मोठं आहे.
आणि ही कुठे आपलं ते बायको कुठे?
कोण? माय बायको घरी आहे ती.
हा, घरी कोणाच्या?
कोण? माझ्या घरी आहे ती.
तुझ्या तुझ्या घरी का? हा
तिला अशी चपकवली ना तिला म्हणलं परत मला इकडे तिकडे वावरत कामाला कोणाकडे दिसलीच नाही पाहिजे तू.
हा. आणि त्या नानाकडे जायचं वाटतं कामाला.
अरे तिथून टाकलून आणली, तू नव्हता का ते?
हा, मग आता नाही जात का?
अशी चपकवली बाबूनी. हे आता नाही जात.
अरे काय सांगत, मी आत्ता पाहिले नानाला कडवा घेऊन जाताना.
गबस का माझ्या डोक नको, नाही तर असा रपटा देईन ना तुला ठेवून.
अरे बाबा, मी आता पाहून आलोय,
गबस, माझ्या बायको तशी नाहीच आहे, मला माहिती आहे.
पाहिल्याशिवाय मी बोलतच नाही. तिकडूनच आलो मी आता, तुला काय माहिती?
तू
तू बसला इकडे कांदे उपटे, तर तुझी बायको तिकडे गेली कडवा, नाना नेली कडवा तिला.
गबस, तू काय नको सांग, तू काय नको सांगू, मला माझ्या बायकोवर विश्वास आहे. तिला म्हणलं घरी बस, ती घरीच बसलेली असणार, कुठं गेली नाही ती.
येडाय मग तू खरंच गेली.
काय म्हणजे गपणार तू कोण माझ्या डोकं खातो ते?
काय खोटं सांगेन.
मी असं हानी ना तुला पाती पातीने.
बरं मला हाणून काय होणार?
मग तू माझ्या बायको बद्दल कसं काय बोलतो तू असं?
अरे मी पाहिलंय म्हणून तुला चांगलं हुशार करायला आलोय. येडाय का काय तू?
बस तू नानाच्या चमच्यान मला विचार करतो तू.
अरे नाना आमच्या आहे, पण आता तू बी मित्र आहे की माझा. तू जवळ, तुझ्यापेक्षा नानापेक्षा मला तू जवळ आहे. आपण का एका वर्गातली येतोय. खरंच गेलाय घेऊन नाना, ऐकत जा माझे मग.
खरं सांगतो तू खोटं निघलं
बघ तुला काय करायचं ते कर.
मर्डर करीन तू.
आज तू मर्डर करा आणि जर निघल्यावर मग मला खर्च करावा लागेल.
मग असं असन नानाच्या बायकोला पहिले सांग.
हा हा नाना बायको सांग, नाही तर ते माझ्यावर उलटी गेम.
सांग नाही माझ्या संग चल तू बी सांगायला.
मी पण सांग, नाही तर माझ्यावरच गेम व्हायची उलटी.
तू यार कसं काय तू म्हणतो ना ते एवढं नाही, तू म्हणतो ना नानी माझी बायको नेली, मग तू बी चल ना सांगायला नानाच्या बायकोला, तू चल ना सांगायला.
नाना देते मला हुसकून कामावर. हा
मग
तूच सांग, मग मी आपलं सांगू लागतो ना मी तुला. हा
मी सांगितलं विश्वास बसणार आहे का?
बरं चल सांगू आपण.
सगळं सांगायचं खरं खरं.
पण आहे बरं का, खरं आहे. आणि निघल्या निघल्या नाही निघल्या तुला काय करायचं ते कर.
आणि नाही निघलं, हा हा मग नाही निघलं तू ये मग मी ये.
आणि निघल्या मग मला खर्च करावा लागणार ना संध्याकाळी.
मग मा बघितलं ना 2.5 किलो का हात असा रपटा देईन ना ठेवून तुला.
हा मा ठेवल्या पण जड जाईन रे.
हा तू नको सांग मला. चल कुठं असन नानाची बायको कुठं?
नाही बाई वासन कुठं रानात बायाकडून काम करून घेत असेल.
मग मला सांगू लागायचं.
हा मी आपलं सांगलो का तुला, पण लय मला मत घेऊ नको.
हा उग माझ्या बायको बद्दल
मी त्याच्याकडे कामाला मला तिथून हुसकून काम.
का म्हणजे का हुसकून दिलं म्हणजे मग तू आता मला सांगायला आलं ते
अरे माया पोट तू मित्र आहे, तो मालक आहे, काय तर फरक आहे का नाही?
मला माहिती आहे, पण माझ्या बायकोवर नाही. चल चल तू म्हणतो म्हणून, अरे तू म्हणतो म्हणून मी बोलतो चल.
आहे बाबा. हा चल येणार का काय रे?
हा मला फक्त नको दिसू दे, मग तुझ्याकडे बघतो मी.
मी तुला काय खोटं सांगेन, तुला लक्ष नाही तुझ्या बायकोवर.
अरे मी ते फक्त दिसू दे नाही मग तुला सांगतो मग. फक्त नसले ना तो मग बाई कांडच तो.
हा चल असलं बघू आपण.
हा काय असलं बघ.
बघ ना बघ ना आहे.
हा होय वहिनी,
हा.
नाना कुठे
असते ना रानात.
राहणार आहे?
आत घुसलाय आपलं
आत घुसलाय
तिकडं काटवात.
मग घुसले असते ना, आपलंच हे म्हणल्यावर आता काय.
मी आता मागच्या वेळेस माझ्या बायकोला हुसकून आणलं होतं नाही तुमच्या वावरातून.
हा मग
हा मग आता ये म्हणतोय तुझ्या बायकोला नानाने काडवळ्यात नेलं.
काही काही सांगेना तुम्ही काय ऐकता.
काही सांगा म्हणजे तुमचाच माणूस आहे ना त्यो.
मी कशाला काय सांगेन वहिनी, मी तुमच्या, मी कशाला काय सांगेन तुम्हाला सांगलं.
एक बार तुम्हाला होय, एक बार माझं खोटं वाटत ना, मग ह्यो काय खोटं बोलणार आहे का?
हा
आणि व्यवस्थित समजून सांगा तुमच्या नवऱ्याला. माझ्या तळपायच्या एक मस्त थकत गेले ना, माझा रपटा देणे ठेवून एका एका मग. हा सांगतो मी रागात आल्यावर मी तुला माहिती आहे माझा राग
कोणाला मला? हा
हा रागात आल्यावर
कसा आहे.
मी तुम्हाला शहाणा करतोय भाऊ, तुम्ही पण मला नाना माझं नाव नका सांगू, नाही नाना काढते मला कामावरून.
मग ना ना ती कशाला गेले असते तिथं?
आता आतमध्ये काय लागेल वहिनी तुम्हाला काय सगळं फोडून
कशाला गेले म्हणजे आता मला सांगा.
पण माझा नवरा तसा नाही गा, कटवाळ बिटवाळ दाखवायला नेला असतं ना आतमध्ये.
सांगायचं का?
अरे काटवाळ दाखवायला मला सांगा आता किती महिना चालू आहे?
तसा नाही तुमचा नवरा असा आहे,
सातवा.
हा मग आता त्याला काय आठवा बीठ होत असेल का नाही?
त्याच्यामुळे तुमचा.
हा मग अरे मी अरे एवढं गुढी कसं काय
काय आठवायचंय? काय
अरे तुझीच
बोलतो?
आठवायचंय?
बायको आहे ती, याचीच बायको.
माझी बायको इथे खरंच माझ्या बायकोला कसं काय घेऊन गेला तो? तो नवऱ्याला कळत नाही का?
मला काय माहिती?
हा
म्हणजे स्वतःचीच बायको घेऊन गेलाय आणि वरून मला आठवण बिठवण येत नाही का?
मग ह्यो मला सांगू दे ना, मग ना तुमच्या नवऱ्याला समजून सांगायचं ना.
याला काही नाही.
होय नाही, आता ह्यो माझा मित्र आहे आणि तुमचा मालक माझा मालक, मी कामाला तुमच्याकडे.
मग
आता मी नाही वाईट होऊ शकत ना, पण तुम्हाला दोघाला शाना करतोय मी.
मग कळायला पाहिजे का नाही?
तुम्ही दोघांनी हा जाऊन बघा वाटलंच तर.
मी म्हणतो बाया कामाला येतात ना, एक तर मी पाठीत नव्हतो.
काय माझा नवरा तसा नाहीये, मला काय
तसा नाही तुमचा
तसं नाही,
करू नका.
नवरा, तरी बी हाय तसंच आहे.
तसं नाही, तसं नाही, लय ना आलाय की मला माहितीये.
आतमध्ये गेला घेऊन त्याच्या बायकोला.
मग हा खरंच माय बायकोला नेलंय,
बायकोला कळलं नाही काही.
तू विसरतो करतोय बायकोला.
माय बायकोला कसं काय नेलंय?
कळलं तर का नाही? अक्कल पिक्कल आहे का नाही?
मग तिकडे जायचं म्हणजे हा नाही नाही,
तिकडे जायचं तर माझ्यापाशी कशाला आले तर?
मग अरे तुम्ही याचा ना याचे तुमचा नवरा आणि त्याची बायको ना, मग तुम्ही दोघे जण जा ना मागायला.
तुम्ही बी पाहिजे सांगू, तुम्ही समजून सांगा. हा मग काय संबंध होता माय नवरा आणि त्याची बायको न्यायला?
हा, आणि माझं नाव काय सांगू नका.
ते माझा नवरा नाही, माझी बायको आणि तुमचा नवरा दोघं कस काय मागे ते?
अय माझी नाही बायको, माय.
गेलं काय कसं काय?
हा त्यांनी मारली पण गेले दोघे जण आतमध्ये.
हा तेवढं समजून सांगा, नाही तर बघा असं समजून सांगा म्हणजे
मी काय समजून सांगू नाही. मी आता चांगलं रीट येते समजून सांगण्याच्या पलीकडे गेलेला बाबा.
हा व्यवस्थित समजून सांगा तुम्ही.
चांगला हा ना, माझा पगार देत नाही हो टाइम.
हा ये म्हणून मी शांत बसतो, नाही असं वाजीन ना मी आता.
मग पगाराचा माझ्यापाशी काय आलाय?
पगार माझा हाणल्यावर
म्हणजे काय संबंध होता न्यायचा, काय गरज होती?
खाल्ल्या पगार देईन का ती?
मग मी उलच खाणला पण
हा पण मी काय म्हणतो, कशाला
हा हानी
मा नानाक सांगू काय काय तुझ्या बायकोला नेलंय.
आपण कशाला न्यायचं? अरे मग माय बायकोला कशाला न्यायचं ना?
याच्याच बायकोला नेलाय.
मग काय न्यायचं माय बायकोला?
काय रे काही?
मग कळत नाही का मग? तेवढं ते बघा ते सांगा नाही तर आता माय तळ पाहिजे मस्त सकाळ जाऊ नका तू
तिकडे
हा
असा रपाटा देऊन ठेवून ना मी.
तिकडे तुम्ही दोघं जण
हा
हा, कुणाला कुणाला कुणाला
जा तिकडे.
माय सांग चल.
कुणाला रपाटा ठेवून द्यायचा आहे?
मी नको, मी मागून येतो.
हा माय बायकोला दिसलं तर बघतो ना आता. ह्यो म्हणतो ना आई असा वाजीतून तिला मी चॅम्पितोच.
हाय हाय, अरे लय वेळेस गेले आतमध्ये.
चल तू चल आम सांग चल, मागून येतो म्हणजे काय?
तुम्ही जाऊ सर, निघून जाते ना ते. मी मागून येतो. अरे मला टाकते ना कामावर.
ही सटकून पडतंय, ही सटकून पडतंय.
बरं खरं खरं नसलं ना मग मला कामावरून आपलं, मग मला तुम्हाला काय करायचं ते करा,
कामावर
फक्त नसू दे मग तुझ्याकडे बघतो मग.
पण ते मला काढते ना कामावरून.
हा अशा बॉडी बी
आता बघते मी बी.
हा तुला लय बॉडी
राखीतो ना आता तुम बघा.
हा लय बॉडी दिसती.
हा चला दिसू द्या कसा चेमटीतो बघा मी.
त्या नानाने एक हाणले तू तिकडे पडशील आतमध्ये.
हा सांगतो मी.
हा आपलं सांगायला.
माझं जायचं काम यायचं ना.
हे कशी तर सापडा नाही बाय मला पिकलेली शी. हा. हे तर आहे.
काय करते?
हे, तू इकडं कुठं आला इकडून?
तुझ्याकडे चाललंय.
मी इकडून कुठून इकडून कुठून नव्हता का?
तू दिसलाच मला, मग इकडून पूर्ण फिरून आलोय बरं तुझ्यासाठी.
काय झालं?
काय नाही तुझ्याकडे आलतो.
नको येऊ इकडे, शेजारच्या लाईनीला पप्पा ती येत ना, मम्मी ते काढ राहिली सीताफळ.
जाऊ तिकडे लांब आहे तिकडे.
दोघांना धरून आणतील.
बरं चल ना, आपलं तुला एक मजा दाखवायची मला.
नाही मी नाही.
अरे ऐक ना, तुला एक सांगायची मला.
काय?
नाना एक नाना अक्षयच्या बायकोला कडवत घेऊन गेलाय.
हा खरं काय?
हा आम्ही पाहिलंय, मी सांगितलं अक्षयला बी सांगितलंय, नानाच्या बायकोला बी सांगितलंय, दोघं जण आज सांगा रेमटाला सांगितलं माझा पगार देत नाही तसं बी.
अयो.
चल ना माझ्या दाखवतो. हा चल.
चल जाऊ आपण.
हा तू काल नाही आली,
काल मला घरचे काम होत.
असंच करते तू. चल.
चला तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे काय तुम्हाला
काय
काय चाललं होतं?
अरे मकातलं गावात काढायला लावलंय, काटोळातलं काय चाललं होतं म्हणजे?
हा इकडे
कसलं कसलं गावात काढायचं होतं, कसलं गावात
कसलं?
इकडे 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 इकडे
काढायचंय?
अरे काटोळात गावात होत.
कडवाळात काय कसलं गावात आहे?
अरे गावात होती बायाला सांगत होतो मी.
मग का कडवाळातलं गावात काढतात का?
काटोळातलं म्हणजे काय खोटं सांगत होतो काय मग?
तुला घरी जा म्हणलं.
होय, काटोळातलं गावात काढायला सांगितलं नाही?
हा
हा कुठे आहे गावात?
कडवाळातलं कसलं गावात होतं?
अरे पलीकडे गावात आहे काटोळात
कुठे
तिथं गट्टा करून ठेवलाय.
काढले ना.
हा ते गट्टा करून.
काढलं बघू. हाताला तर चिकल बिकल नाही लागला, काटोळातलं गावात काढलं म्हणजे तिला काय सांगितलं तुम्ही घरी जायचं म्हणून?
अरे हाण नको ना, काय लाज वाटते तुला काय हाणायला? घरी जायचं म्हणजे ती काम कोण करीन?
कोणतं काम
अर्धे दिवस कामाला कसं काय लावली तू?
नाही लागत आम्हाला पैसे बिशे ते कसले कामाचे.
हा पण लाज लज्जा थोडीफार वाटती का नाही?
हा
काय झालं
काय झालं काय झालंय? कडवाळात दिवसा डावळ्या बायला घेऊन गेले तर म्हणतात काय झालंय?
तुला? यांनी काय सांगितलं असेल, तू डोक्यात पाणी झाले तुया.
कशाला मी कशाला काय सांगू?
हा माझ्या डोक्यात पाणी झालंय, तुम्ही
म्हणजे मी येणार काय?
पण तुला सांगितलं डॉक्टरनी घराच्या बाहेर नको निघू म्हणून.
नाही चांगलं वागत. घराच्या बाहेर म्हणजे हा
आता सातवा लागलाय.
हा
अहो वहिनी, अहो वहिनी,
त्याच्यामुळेच मला सातवा लागलाय म्हणून तर असली कुटाने चालली.
अहो वहिनी, तुम्हाला जसं वाटतंय तसं काही नाही हो, गवत काढायला गेलतो.
अरे कुटण्याचा काही विषयच नाही, तसं काहीच नाही. आम्ही गावात काढीत, गावात काढायला सांगितलं तिला फक्त.
अहो तुम्ही बी असं तोंड नका करू बरं.
गवत काढेल म्हणजे मी येडा दिसतोय का?
गावात काढायला असं कसं? कुठे गावात कुठे
मी ना अशी
हा
गावात सांग
अरे
दुधासारखी पांढरी,
बरं बाहेर.
हा
सांगितलंय आता आता सांगितलंय गावात काढायचे. एकच
माझं
हा
मिनिटापूर्वी गेलतो आम्ही.
चारित्र्य आहे ना
हा का?
हा
दुधासारखं पांढरं आहे.
गाबात दिन ठेवून तुला म्हणलं ना घरी नाही म्हणजे हाण नको माझ्या
हे तिला हाण नको म्हणलं, तुला कळतं का?
हा.
बायको ही.
अरे तुझी बायको पण तिला काय हाणतो?
हाण नको म्हणजे काय संबंध म्हणायचा?
अहो तुम्ही पिऊन पिऊन येता, घरी तमाशा करता, घरचं सगळं घेऊन
हा
अगं बाया बाया बाया
विकता काय?
म्हणून इकडे काटोळा जाते का गावात काढायला?
बाया बाया,
अरे काटोळाचा त्याचा काही संबंध नाही रे बाबा.
म्हणून तुला मला सापडला.
तिला म्हणलं होतं ना येऊ नको म्हणून.
नाही हो वहिनी, असं वागतो
तुला टाकेन, तुला सांगितलं गबस मानल्यावर.
हा काय का बस,
घर चालव.
काय आलं एवढं भोकायला?
मला गप करायचं नाही.
काय गप एवढं काय आलं इथं मग?
इथं काय झालंय माझी?
आहे का गाम
अरे अरे काटोळात गावात काढीत होतो आम्ही.
काय करायचं काय करायचं सांगायचं तुला म्हणलं मी हिला सांगितलं होतं येऊ नको म्हणून, तू कस काय झाली?
ए तुझी बायको तू घेऊन जा बरं.
मग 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 काटोळात काय नेली मग?
आता घेऊन जा, आता घेऊन जा, आता घेऊन जा.
हा
मगाशी गडवाळात न्यायला तुम्हाला काय अक्कल नव्हती काय तेव्हा?
अरे डोक्यात लागली तू, तुला डॉक्टरने सांगितलं घराच्या बाहेर नाही का, तरी तू चालली बोंबलं त्याच्या नादी लागून इकडे.
हा बोंबलत चालली मी. माझा मूर्खपणा आहे.
काय मूर्खपणा आहे तो, आली काय तू इकडं?
हो वहिनी तुमच्या नावाला समजून सांगायचं परत मग माझी बाईक तुमच्यावर कामाला दिसले नाही पाहिजे.
तू तुमची तुझी पण बायको सांभाळायची.
मी मग सांभाळतो ना तिला, तिला सांगितलं होतं ना तिला इकडे येऊ नको म्हणून, घरी जा म्हणून.
कशी का अशी घरी लावली होती काय?
मग तुला घरी जा म्हणलं, तू इकडे कशाला आली?
हा
अरे तिला तिला
हा
धरून नेता येत नाही काय बायको?
तिला बिचारीला काय नाव ठेवतो मग?
हा बिचारी बिचारी
हा
अरे बा,
इकडे
बिचारी बिचारी बिचारी.
अरे विषय तुला सांगतो काहीच नाही, ती गावात काढीत होतो आम्ही. तू काही
हा गावात काढत होता.
मला सांगायचं ना.
कुठे गावात? गावात कुठे आहे?
नाही नाही
तिकडल्या खालच्या अंगाला
जा,
आमचा
गवत आहे बघ जा.
तुम्ही दोघच बघा, नाही आम्ही नाही
गावात घेऊन
अहो तुम्ही
बघत,
नाही नाही
तुमच्या दोघांच्या मनात आहे संशय आहे आमच्या दोघांबद्दल, तुम्ही जाऊन बघा बरं.
तुम्ही दोघच बघा. मनात पाप आले तुमच्या, तुम्ही दोघच बघा.
तुम्ही त्यावर पळून जाता,
हा
पळून जायला
काय भरोसा आहे?
नाही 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 नाही
कुठं जाणार आहे पळून?
अहो तुम्हाला जसं वाटतं तसं काय
बघायचं आम्हाला
काय तुझ्या मनात पाप आलंय ना, जा बघ गावात ऐक नाही देऊ.
का म्हणून मी काय बघू?
तुझ्या मनात पाप आलंय ना कामाला नाही, मग ती आहे ना कामाला.
मी काय कामाला का तुमच्याकडे? काय मग कोण म्हणलं ती कामाला? तुला म्हणलं का घरी जा म्हणून?
आणि मला का डोळ्यात जायला सांगतात का?
अरे मग तुला अक्कल आहे कायला खाली आली मारायला?
घर घरी बसायला सांगितलं होतं ना तुला?
हा, घरी बस.
डॉक्टरने सांगितलं खाटावून उतरायचं नाही, चाली बोंबलत की तोंड घेऊन इकडे.
हा, मला खाटावर उतरायचं नाही म्हणून एवढं कुठाने चालले तर.
मग घरचं सांभाळा ना तुम्ही, घरचं सांभाळा, आम्ही आमचं सांभाळतो ना मग.
कर. अरे तिला डॉक्टरने सांगितलं खाटावून खाली उतरायचं नाही, ती गरोदर आहे.
हा मग आम्हाला माहिती आहे गरज नाही, मग त्याच्यामुळे तुम्ही इकडे मग कटोळ्यात घेऊन जाता काय?
अरे करायचं काय संबंध आला याच्यात?
बघा ना.
याला काय नालायक
काय पण अहो, तुम्ही शांत बसा बरं.
गप. गप.
पिऊन पिऊन येता, तमाशा घालता मग घरचं.
हा पिऊन बिऊन आता
आता आता कुठं पिलेला आहे?
मग
पेल नाही मग जय शान आहे काय?
हा, मग चांगलं दिसतंय आता.
हा चांगलं आहे, तू लागली सांगायला मला. चल वय घरी चालती,
हा
हा, मीच घरी जाते.
डोकं दुखायला लागलं.
आता हा
जा घरी, मी आलो जा.
हा, अजून कोणत्या बायाला घेऊन जायचंय?
तुम्ही असं बोलता ना म्हणून डोकं
अरे कोणच्या बायाला नेलंय? चार बाया काम करतात, तिघी जरी तिथं आणि एक इथं आहे.
नालायक नालायक माणूस आहे, नालायक.
हा,
कोण कोण नालायक माणूस आहे?
तुला कळत नाही का?
नीट बोल बरं का, तुला सांगतो गुढीत.
मी नालायक आहे, नालायक माणूस आहे, तुला कळत नाही का?
हा असं म्हण, मला म्हणायचं काय संबंधित.
हायच हाय, मी सांगते, माझा नवरा आहे म्हणून सांगते, मला माहिती.
हा आम्हाला सांग वय घरी चल, परत दिसली ना तो बघतो थोबड फोडीन मग.
जा जा
मी बी फोडीत, मी बी
हा चल
जा तू घरी, तू चल होय चालती,
फोडीत. हा, मी काय चालती हो, माझं रान आहे, मी थांबले उभा.
वय पुढे वय.
तू घरी जा गपचीप, डोकं नको खाऊ.
तुम्ही फक्त घरी या, नाही खालून काढलं ना तिथून पुढे मी बघते.
कुठं घरी आहे? अरे तुला डॉक्टरनी सांगितलंय नीट जा.
ना काय मग कालो चालला
पाटील झालं काय?
अरे हिला कोणी आणलं कोणी इथं, कोणाला माहिती? डॉक्टरनी सांगितलं खाली नाही उतरायचं, खाली बोंबलं चालेल तोंड घेऊन इकडं.
वहिनी कशाला आल्या इकडे? घरी थांबायचं आपलं, कशाला इकडे यायचं?
काळजी घ्यायची स्वतःची.
स्वतःची काळजी घ्यायची. ही माणूस दिवसा डवाळ्या घेऊन जातोय कडवाळात
अयो
कुणाला?
बायाला, त्या
तू
अरे तिला गावतासाठी ये, तुला माहिती नाही गावासाठी
अक्षाच्या बायकोला.
हा हा म्हणलेच मला नाना
नेलं, गावताचा त्याचा काय संबंध आहे काही?
काय
गावात.
गावात खालच्या कोपऱ्याला गावात होत.
आम्हाला म्हणले होते.
हा का, खरं का?
हाय हाय
तुला आहे ना तू चिचंद्र तोंडच आहे ना आता. तू घरी निघ चल पहिले, बाकी सांगू नको काय, काय गरज नव्हती तुला इथे यायचं.
हा,
चल हो घरी.
म्हणजे मला छानायचं, माझ्यावर रुबाब दाखवायचा, तुमची कुठाने करायची आणि माझ्यावर रुबाब दाखवायचा काय?
अ बर जाऊन द्या ना वहिनी आता बसा.
दगड घालीन डोक्यात.
तुम्ही होय नाना खरंच घेऊन आपलं.
अरे नाही बाबा, ते गावताच सांगत होतो, तुम्ही काय येडे आहेत का रे?
अरे वहिनी अहो ते गावात सांगत होते मला, म्हणले ते.
चल तू चल, तू चल घरी, घरी चल, घरी चल तू,
गावताच सांगते, मला माहित नाही ह्यो माणूस कसा आहे.
हा का?
हो घरी चल, नको नाटकं करू, मोकार गेले नाही.
चालू होतं. चला आपलं आपलं. नाना जरा आपलंच कामात येतो.